नमस्कार सगळ्यांना नमस्कार. काय भावानं बहीण, आज करमानाकडे आज घरीच आहे मी. आलो बरं का ते दोन चार पंप होते फवाराचे, ती फवारून आलो. मिळाले ना 5 रुपये त्यात काय आहे भावानं बहीण माहिती का? काय जित्रा बरं त्रास करतात रोजची जाणं नाही.
पटकन एकच गाय न्या तिकडे, मोठी गाय राहून द्यायचं बांध.
त्या जरशा गायावर जरा लक्ष द्यायला सांग.
जास्त गाय किती चालेल माझं गाव.
ते पोरीला म्हणाय गेलं की पोरी माघारीच बोलते वर फाडन देर फाडन. काय लय अवघड आहे, काय सांगायचे आता. हाय ती बरं आहे. जित्राबा आम्ही सांभाळायची घरी असलं ना की ह्यांनी जित्राबा द्यायची इकडं हाकून. आता तुम्हाला तर माहिती आहे, झाडं जुडं लावल्यात इकडं. झाडं किती लावल्यात बघितलं ना तुम्ही? सगळी झाडं तिथं बघा, दिसतंय का झाडं तुम्ही? हां, सगळी एक ही एक झाड आहे इकडं मागं तुम्हाला झाडं नजर पडते सगळी समोरून सगळी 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 झाडं तिथं. हां, आता काय झालंय नेमकं, आता काय झालंय, कंपाऊंडच राहिले करायचं. आता खर्च तरी कशा कशात करावा नेमका, अशी गंमत झालेली आहे. कंपाऊंड जर केलं तर सगळी झाडं वाचत्यान. कामाधंद्याला उद्योगाला जर गेलं ना तर हे काय होतं, झाडं अशी उघडीच येतं. आणि मग आपण तरी कवर सांभाळायची कोणाची जत्रा बघ. दिवसभर कटाळाला वाहन वाहनच अवघड गंमत आहे. रस्त्याने कसं आहे, जित्राबा जाऊस तर आहे ना इथं थांबावं लागतं बाहेर. आणि त्या जित्राबा वाचून रोज कोणाबरोबर किरकिर करायची. हां, रोज कोणाला कवर किती जरी काय जरी म्हणलं तरी जित्राबा येणार ती येतेच. हां, बरं त्याला काय आहे, झाडं फिडं लावायला भरपूर असं कष्ट घेतलं आहे, मरणाचं कष्ट घेतलेले, थोडं नाही कष्ट घेतलं याला. तुम्ही बघितले उन्हाळ्यात तर यांना हापशाहून पाणी आणून घालावं लागतं त्याला, झाडांना पाणी, तवा झाड येत. आता पावसाळ्यात काय नाही त्यांना पाणी मिळतंय म्हणून त्याविषयी सोडून, पण उन्हाळ्यात मरणाचं पाणी त्यांना घालावं लागतंय, तवा झाड येत. पर आता झाडाशिवाय शोभा बी नाही दारात. काय होतं, जित्राबं तिकडून हाकून देतात आणि त्या जित्राबांना बघायचंच नाही. मग इथं बाबा झाडं खात्यान काय होत्यान कुठं, आता तुम्हाला माहिती आहे मटेरियल तिकडं पडलं शेडपशी, वाळू पडली, डस्ट पडली, ते प्लास्टरचा माल पडलेला आहे त्या ठिकाणी. त्याच्यावर जित्राबं नाचत्यात, इकडं झाडांची नासधूस करत्यात, बघायचंच नाही, नुसती सोडून द्यायची, हाकून द्यायची तिकडं. बरं कवर बोलायचं आणि कवर काय म्हणायचं यांना. बरं हे तर कशालाच जमाने ना, काय करायचं करून घ्या म्हणतात डायरेक्ट. कसं काय करायचं भावानं बहिणो? आता जवळजवळ बऱ्याच वेळा झाला आहे बाई सांगायचं, सांगून सांगून दमलोत, पण काय फरक पडाना. आता त्याला एकच पर्याय राहिला आहे, आपलं कंपाऊंड हाणणे. कंपाऊंड हाणायला काय नाही, हाणू बी शकतो आपण, पण त्याला पैसा भरपूर पाणी लागणार ना. असं कंपाऊंड न्यायचं आणि तसं चौकून कंपाऊंड आणायचं. हां, आता मागं बी घराच्या मागं बी आपण झाडं लावली ती मधी, अहो एक नाही झाड ठेवलं, सगळी झाडं खाऊन टाकली. आता इथं सगळा भाजीपाला आणि तीन मागं दिसतंय तुम्हाला, सगळा लावला इथं भाजीपाला. हां, अहो इथं सगळं जित्राबं दिवसभर आता दाजी कामाला गेला ना निघून, इथं कोणी बाहेर लक्ष द्यायला. आता बायको कसं आहे, तिच्या कामात असते, ब्लाऊज फिऊज शिवायच्या कामात. आणि लक्ष द्यायला कोणी म्हणा बाहेर. आणि मग ही काय जित्राबं अशी इकून तिकून सगळी कोण चौकून फिरून जात्यात. आणि बरं त्यांना काय घेणं देणं आहे तिकडे झाड खारू खाल्लं किंवा काय झालं तरी काय, त्यांना कुठं पाणी घालायचं आहे, त्यांच्या कुठं दारा शिवाय दवा. हां, कोणाला काय घेणं देणं नाही भावना बहिणी इथं. आता त्याचीच आपल्याला जर काळजी घ्यावं लागेल ना. आता तुम्ही मग बघितलंय मागं, आता या पुढच्या झाडांना जवळजवळ 2-3 वर्षाची झाडं आहे ती सगळी, सगळ्या झाडांना जाळी लावलेली आहे, लावली होती मागं. ही काय असेच जनावरांच्या कारभार. बरं आता घर सोडून कसं आहे, कुठं 2 दिवस असं गावाशिवाला म्हणा इकडं तिकडं जायचं म्हणलं ना अवघडच. तरी बी आता तो काय रस्त्याच्या कडेला जी झाडं लावलेत ना त्याला जाळ्या लावलेल्या आहेत. आता जित्राबं येत्या जात्यात रस्ता आहे, त्याच्यामुळं आपण आपल्याला काय म्हणता येत नाही. आणि कसं आहे, काय काय माणसं जित्राबावाले जनावरावाली चांगली आहेत, आपापल्या पद्धतीने आणत्यात नेत्यात, इथं थांबून देत नाहीत, लगेच हाणत्यात जित्राबं पुढं नेत्यात, घेऊन नेऊन घालतात पुढं, म्हणजे पुढं आणत्यात.
पण काय काय माणसं अशी की ती तिकडं लांब फार लांब उभा राहणार, जत्राबा देणार इकडं हाकून. आणि मग तिकडं कोणाचं काय खातंय, काय होतंय, काय नाही, तसलं काही घेणं देणं नाही आहे. हां, आणि मग त्यालाच वैतागलंच बघा मग. हां, मग आता बघू कसं आहे आता भावानं बहिणू, एकतर झाडं जगवा, म्हणजे असं पाणी घाला आणि झाडं जगवा. जर झाडं जर जगली, झाडं जर मोठाले झाली तर पाऊस येईल. हं? झाडं जर नाही जगिवली, झाडं नाही लावली तर निसर्ग कुठून मिळायचा? निसर्ग जर महत्त्वाचा आहे, पाणी निसर्ग जर ठेवला, निसर्ग जर राखला तर पाऊस पाणी पडेल, नाही तर पडायचा बी नाही. हं? आता कसं आहे, भरपूर आपल्या म्हणजे देशात म्हणजे झाड तोडही भरपूर होती, पण आता ज्या त्या ठिकाणी म्हणजे त्याला आळा बी घातलेला आहे, असं काही नाही सरकारने, पण काही काही ठिकाणी मग त्याला बेकायदेशीर म्हणजे असं कोणी बघत नाही, कोणी म्हणजे म्हणजे कोणी बघत नाही, लक्ष देत नाही त्या ठिकाणी. मग अशी झाडं काय होतं, आलेली झाडं मग ही अशी जातात मग लक्ष नाही दिल्यानंतर. मग आता हेच बा आता इथं घराभोवताली भरपूर अशी झाडं लावल्यात. आता तुम्हाला सांगतो, लिंबाची झाडं आहेत हो, काही चिचाची झाडं आहेत, भरपूर झाडं आहेत चिचाची. आता ह्याला जपले म्हणून या ठिकाणी 3 चिचाची झाडं आलेली आहेत, 3, एक लिंबाचं झाड आलेलं आहे, अजून एक करंजीचं झाड लावलं आहे, परत आंब्याची झाडं लावली आहेत, अजून कसे कशाची ते इकडं मागं दाखवतो तुम्हाला. आता ही एक बघा उंबरीचं झाड आलं आहे, लय मोठं झालं झाड. प्राजक्ताची झाडं इथं, मोगऱ्याची झाडं इथं, जास्वंदीची झाडं इथं, परत ते काय म्हणतात मोरपंखी झाड आहे. आता अजून जी तुम्हाला सांगतो जी जंगलातली झाडं असतात ती जंगली झाडं बी आपल्याकडे भरपूर आहेत या ठिकाणी. अजून झाडं तुम्हाला सांगतो, आता तुम्हाला बघितलं आहे तुम्ही बऱ्याच वेळा आपण तुम्हाला दाखवलेलं आहे की झाडं आपल्या घरा समोर किती लावलेत आपण, भरपूर अशी झाडं लावलेली आहेत आपण. तर भावानं बहिणं कसं आहे, काय कामाचे कपडे आहेत, अंगावर गेलतो जरा काम बघायला गेलतो. आता तुम्हाला तर मी सकाळी सांगितलं, म्हणलं पंप मारायला गेलतो, पंपाचं जरा काम होतं त्याच्यामुळे गेलतो जरा कामाला. आणि त्याच्यावर मग परत भावानं बहिणं कसं आहे, आलं तर एक काम. आणि मग ते काय झालं, जवळपास दाजीचा तिकडंच तास 2 तास तिकडेच गुंतला दाजी. हे आता एवढं तर झालं आहे. आणि मग ते काय आहे भावानं बहिणं कसं आहे, सौदा काही जुळला नाही, लय हजरीने काम बी करून उपयोग नाही ना, परवडलं पाहिजे. हं? आता कसं आहे, एवढा चान्स आहे उक्ती फेकती कामं ही ती घ्यायचा आहे का नाही, परत कायचा चान्स होता? हं? पण लय काय होतं बाय माहिती का भावानं बहिणं, काय काय आता शेतकरी काय करतात, जमून देत नाहीत व्यवहार. आता कुणी आडा नाही राहिलं, कुणाला बी वाटतं की आपलं फोकाटच काम झालं पाहिजे. असं कसं? आता तिथं कष्ट करायचं म्हणलं ना तर बुवा 2 रुपये मिळायला नको का? हां, काय म्हणायचं आहे? का नुसतंच मग हजेरीवरती काम करायचं, मग ते उगतं काम घेऊनच काय उपयोग आहे? बरं जाऊ द्या, काय आता मी जास्त काय बोलत नाही भावांनो बहिणींनो. पण आता काय आहे नेमकं, आता तुम्हाला तर माहिती आहे बायकोची आणि माझी सारखीच किचकिच चालू असती. त्याच्यामुळं काय आहे आता त्याच्यात आता दाजीच्या मोबाईलला काही रेकॉर्डिंगचं नाही बरं का. म्हणजे फोन जर आला तर दाजीच्या मोबाईलला रेकॉर्डिंगचं नाही आहे. म्हणजे बुवा फोन आला की रेकॉर्डिंग होती ना, तसं रेकॉर्डिंगचं काय आपल्याकडं नाही सुविधा, म्हणजे आपण ते करून नाही घेतलेलं. पण होतं काय आता माहिती आहे का भावानं बहिणींनो, आता आता इथून मागं बघितलं, बहीण भावानाची बहीण आणि भावाची म्हणजे सारखीच किचकिच भांडण तांडण सारखं तुम्हाला तर माहिती आहे, तुम्हाला काय सांगायची गरज नाही. पण किती जरी भांडण तांडण झालं तरी समजा भाऊ भावाला येतो, बहीण बहिणीला येते किंवा बहीण भावाला येते, म्हणजे असं नातं गोतं कशाला केले आहे का नाही? म्हणजे मद बुवा भाग घेतातच ना. आता तसं आपल्या बारक्या मेवण्याचा फोन आला भावानं बहिणींनो, तर कसं आहे आता आपल्याला काय ते जास्त काय बोललेलं नाही, पण कशाला दाजी म्हणले भांडत असता, अमकं तमकं करीत असता, हां काय कारण आहे तुमचं भांडायचं, सारखंच माझ्या बहिणीला कुरकुर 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 सारखेच करता. आता बाबा कसं आहे, ते व्यवस्थित जर बोलला तर मी त्याच्याबरोबर व्यवस्थित बोलल, ते जर वाकड्यात बसला तर मी बी वाकड्यातच बसणार. काय म्हणायचं तुम्हाला? हां, पण त्याने बी आहे ना बारक्या मेहुण्याने बी आपला मोठा दाजी म्हणून मान सन्मान देऊन कसं आहे वरच्या आवाजात बोलणं चुकीचं आहे. आता मी हो का तुम्हाला सांगितलं आहे म्हणजे कसं आहे, मी तुम्हाला व्यवस्थित बोलतो आहे आणि व्यवस्थित सांगत आहे. म्हणजे मी त्याला काय बाबा दरडून बोललो आहे का त्याला काय म्हणलो आहे का काहीच नाही विषय म्हणलं का त्याला काय, मी आपला म्हणजे चांगल्या मी शब्दातच त्याला बोललेलो आहे. आता तुम्हाला रेकॉर्डिंग मी दाखवली असती, पण रेकॉर्डिंग काय आपल्या ह्याच्यात नाही आहे, म्हणून काय तुम्हाला आता काय होतं की पुरावा पाहिजे कसल्या गोष्टीला, ते मेन महत्त्वाचं आहे. पण आता ह्या वेळेस माझ्याकडे काय पुरावा नाही, पण 100% तुम्हाला जर पुरावा पाहिजे असेल तर मी म्हणजे कसं आहे इथून पुढं दाजीला सावध राहायला, कोणाचा फोन आला कोणाचं काय झालं तर दाजीला रेकॉर्डिंग चालू करावं लागेलच ना. आणि रेकॉर्डिंग चालू करायचं म्हणजे काय ती काय अवघड नाही काय, पण आता कसं आहे दाजी नको म्हणजे ती डोक्यात नाही आतापर्यंत आपल्या आलं की आवश्यकता अशी नाही असं. आता भरपूर असं दाजीला फोन येतात बाहेरचं, कमी येतात का फोन? लई फोन येतात.
लय म्हणजे लय प्रमाणाच्या बाहेर फोन येतात. आता आपण शक्यतो काय जवळपास फोन उचलतो आणि कसं आहे, व्यवस्थित बोललं तर बोलतो, नाहीतर आपण ठेवून देतो लगेच. जास्त काय आपण बोलत नाही. ही आपली पहिल्यापासून आहे आपलं. तर कसं आहे, जाऊ द्या. आता आपण काय बारक्या बेवनाला काय बोललो नाही. आणि कसं आहे, आता आपण काय बोललो नाहीत. आणि इथून पुढं म्हणजे अशी नाही येळ यावं की दाजी काहीतरी म्हणजे वेगळंच काय बोलत म्हणून, आहे का नाही? बरं जाऊ द्या, विषय कट दाजीचा. म्हणजे दाजी काय म्हणजे आता दाजीच्या डोक्यात म्हणजे जरा गुणगुणच झाली चालू, टेन्शन वाढलं जरा जरा दाजीचं. बरं असू द्या, चला जाऊ द्या, आहे का नाही?